मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बिझनेस आयडिया, 8 बिझनेस आयडिया. घरगुती मसाले उद्योग हा पण एक व्यवसाय खूप चांगला आहे. सोलर पॅनल क्लिनिंग सर्व्हिस हा पण एकदम आता बेस्ट टॉपला व्यवसाय आहे. इलेक्ट्रिक सायकल स्कूटर रिपेरिंग, चहा कुल्फी मोमो स्टॉल याच्यावरती पण चांगली कमाई आपली होऊ शकते. मोबाईल कव्हर प्रिंटिंग, आता ट्रेंडिंगला हा बिझनेस चालू आहे, मोबाइल कव्हर प्रिंटिंग. कपडे रीसेलिंग, आपण कपडे होलसेलमध्ये घेऊन रीसेलिंग करू शकतो, हा पण एकदम चांगला बिझनेस आहे. रोप नर्सिंग व्यवसाय हा आपण घरातून पण चालू करू शकतो. रोप नर्सिंग व्यवसाय, लोकांना छोट्या छोट्या कुंड्या देऊन तो पण आता एक टॉपला व्यवसाय चालू आहे. आणि 8 नंबर आहे अगरबत्ती बनवणे, अगरबत्ती बनवणे. असे मित्रांनो, आज आपण टोटल 8 साध्या आणि सोपे कमी खर्चामध्ये व्यवसाय चालू करतील येशील ह्या आपण 8 आयडिया आपण व्हिडिओ करत आहोत. तुम्हालाही तुमच्या डोक्यामध्ये कोणती आयडिया असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आवडल्यास फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.